shani हा ग्रह शांत गतीनं चालणारा ग्रह आहे, म्हणजेच मंद गतीनं एका राशीमध्ये अडीच वर्ष राहतो shani ग्रह. आणि याचं कारण शनिदेव लंगडत चालतो आणि त्याच्याचमुळे शनिदेवाची चाल अतिशय मंद आहे. परंतु याचा जो संबंध आहे या गोष्टीचा, लंकापती रावण आणि त्याचा पुत्र मेघनाथ याच्या अल्प आयुष्याशी जोडला जातो. बघा, सुंदर अशी कहाणी याची. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लंकापती रावणानं शनिदेवाचा पाय का मोडला. सुंदर अशी खरी खरी माहिती जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की आपण शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण शनिवारचं hanuman आच्या मंदिरात नक्की जाताल आणि बजरंगबलीच्या पायाशी नक्की नतमस्तक होताल आणि शनिदेवाची भक्ती करताल. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, प्रत्येक माणसाचं जीवन हे त्याच्या कुंडलीमधल्या ग्रहांच्या वरती अवलंबून असतं. कठपुतलीसारखं आपलं जीवन होतं बघा. आणि ज्यावेळी मनुष्याचा जन्म होतो त्यावेळी ग्रह नक्षत्र याच्या आधारावरती त्याच्या कुंडलीचं निराधारण केलं जातं बघा. कुंडली काढली जाते आणि हेच ग्रह नक्षत्र त्या त्या वेळेला त्याच्या जीवनामध्ये प्रवेश करतात बघा आणि जीवनामध्ये त्याच्या बदल करतात. आपण कितीही काही करा, परंतु ग्रहानुसारच आपलं जीवन पुढे होतं. बांधवांनो, लंकेचा राजा रावण हा फार तपस्वी होता, महायोद्धा. रावण हा पंडित होता आणि त्यामुळे बांधवांनो रावण हा ज्योतिषशास्त्र सुद्धा जाणत होता. रावण हा भगवान शिवशंकराचा भक्त होता, लाडका भक्त, परमभक्त होता. रावणानं एवढी घोर तपस्या केली आणि भगवान शिवशंकरांनी त्याला त्या शक्ती त्या ठिकाणी रावणाला दिल्या. रावण हा बलवान होता आणि रावणाने एकदा इच्छा व्यक्त केली की माझा पुत्र मेघनाथ दीर्घायुष्य हो, कुठली शक्ती, देवी देवता, दानव त्याला कुणीही मारू शकणार नाही, मी त्याचा प्राण घेऊ शकणार नाही, प्रत्यक्षात यमराज सुद्धा त्याचा प्राण घेऊन जाऊ शकणार नाही, अशी इच्छा रावणानं व्यक्त केली. आणि म्हणूनच बांधवांनो, रावणाची पत्नी मंदोदरी गर्भवती असताना रावणाने इच्छा व्यक्त केली की त्याचा होणारा पुत्र हा शुभ नक्षत्रात त्याचा जन्म व्हावा आणि त्याच्यामुळे तो महापराक्रमने तेजस्वी होईल. आणि याच कारणानं रावणानं मेघनाथाच्या जन्माच्या वेळी सर्व ग्रहांना शुभ स्थितीत राहण्याचा आदेश दिला. रावण एवढा महापराक्रमी होता, ताकदवान होता, ग्रहांना आदेश दिला. काळाची गती थांबवण्याचा प्रयत्न रावणानं त्या ठिकाणी केला. परंतु बांधवांनो, सर्व ग्रहामध्ये शनिदेवाला न्याय देवता म्हटलं जातं. शनिदेव न्याय देतो प्रत्येकाला, पापीला दंड देतो, पीडितांची रक्षा करतो. तर बांधवांनो, या ठिकाणी रावणाच्या भयानं मेघनाथाच्या जन्मावेळी शनिदेव सोडून बाकीचे सर्व ग्रह रावणाच्या इच्छेप्रमाणे सर्व ग्रह अगदी शुभ स्थितीत आले. केवळ शनी ग्रह रावणाला घाबरत नव्हता. रावणाला हेही माहीत होतं की शनिदेव आयुष्याची रक्षा करतो. रावणाला हे सुद्धा माहीत होतं की शनिदेव हा सरळ स्वभावाने, सरळ सांगण्यानं तो आपला ऐकणार नाही. आणि त्याचमुळे बांधवांनो, रावणानं आपल्या ताकदीनं, भगवान शिवशंकराची ताकद रावणाच्याकडे होती आणि याच ताकदीनं रावणानं बांधून ठेवलं शनिदेवाला की रावणाच्या मुलाचं आयुष्य वाढेल. परंतु शनिदेवता न्याय देवता आहे. शनिदेव रावणाच्या इच्छेप्रमाणे स्थितीमध्ये राहिले त्यावेळेस बांधलं होतं, परंतु मेघनाथाच्या जन्माच्या वेळी शनिदेवानं आपली दृष्टी बदलली आणि वक्रदृष्टी मेघनाथावरती वळवली. मेघनाथाचं आयुष्य अल्प आयुष्य ठरलं त्या ठिकाणी. आणि शनिदेवाच्या या हरकतीमुळं रावण रागवला. रावणच होतो महापराक्रमी बलवान रावण, की ज्या रावणानं देवालाही हरवलं होतं असा रावण. प्रचंड राग आला रावणाला आणि रावणानं आपली जी गदा आहे त्या गदेनं शनिदेवाच्या पायावरती प्रहार केला आणि अक्षरशः शनिदेवाचा पाय त्या ठिकाणी रावणानं मोडला. आणि त्याचमुळं बांधवांनो, शनिदेव लंगडत चालतात, म्हणजे त्यांची गती जी आहे ती मंद आहे. म्हणून प्रत्येक राशीमध्ये बघा, ज्याच्याकडे वक्रदृष्टी वळते शनिदेव जवळजवळ अडीच वर्ष त्याच्या राशीमध्ये राहतात. आणि कितीही मोठा राजा असेल तर त्याचा रंक बनतो, कितीही मोठा श्रीमंत असेल तर त्याचा भिकारी बनतो शनिदेवाची वक्रदृष्टी वळल्यानंतर. परंतु बांधवांनो, शनिदेव अशी वक्रदृष्टी कुणावरही वळवत नाही. शनिदेवाला न्यायदेवता म्हटलं जातं. ज्यानं जसं कर्म केलंय तसंच बांधवांनो शनिदेव त्याला शिक्षा देतात. आणि आपण पाहतोय आज समाजामध्ये किती लोक पैसेवाले असतात, परंतु काही वेळेला त्यांच्यावर भीक मागण्याची परिस्थिती, कष्ट करण्यावरची परिस्थिती येते. याचं कारण बांधवांनो, शनिदेव न्यायदेवता आहेत. त्यामुळे आपलं जीवन हे न्यायानं जगावं, कधीही कुणावर अन्याय अत्याचार करू नये आणि भगवंताच्या भक्तीमध्ये लीन होऊन जावं. काम करता करता, कष्ट करता करता देवाची सेवा करा. सर्व शक्तिमान हनुमंताच्या मंदिरात नक्की जा शनिवारी, नतमस्तक त्या ठिकाणी व्हा, शनिदेवाची सेवा करा. सुंदर अशी माहिती जर आवडली असेल तर चॅनल एक लाईक नक्की करा आणि आम्हाला कमेंट म्हणून शनिदेवाय नमः अशी एक कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय भारत.